चांगला आहे म्हणून तो समाज तुझ्या पाठीशी राहिला, तो रोल संपला ना. मी मॅनेज होत नाही, मी ते तू होत नव्हता म्हणून तो समाज होता ना. तिथं नेतृत्वाचे गुण कमी पडले, नंतर जे आत्महत्या झाल्या त्याला सर्वस्वी मनोज जरांगे दोषी आहे. त्या बाबाला वाशीला म्हटलो राव आम्ही, हात जोडून म्हटलो, राग का बरं येतो का अनेक वर्ष आपण काम केलंय, आम्ही केलेलं काम मनोजच्या हातात दिलं दिली होती. शेवटी साडेतीन चार पाचला उठला झोपेतून, म्हणे नाही आपल्याला लढवायचं नाही म्हणे. असं कुणाचं ऐकतोय का तू? तुला आंदोलन वाढवायचं होतं का? विषय सोडवायचे नव्हते का? म्हणजे आत्महत्या झाल्या त्याला जबाबदार कोण? हे प्रश्न निर्माण झाले ना.
कोल्हापूर या ठिकाणी बेचाळीस संघटनांनी एकत्र एक बैठक घेतली. त्यानंतर आपले छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. कसं पाहता या गोष्टीकडे?
सर्वप्रथम ही आंदोलनाची वेळ यायलाच नव्हती पाहिजे. याचं खरं आत्मचिंतन मनोज जरांगेंनी करणं गरजेचं आहे. मनोज जरांगेंच्या हातात समाजाने पूर्ण विश्वासाने पुढं केलं होतं. भविष्यात असा समाज कुणाला पाठिंबा देईल मला तरी वाटत नाही. माझं तीस वर्षाचं आयुष्य सामाजिक कार्यात गेलेलं आहे, कारण मी स्वतः डोळ्यांनी समाजाचं प्रेम, समाजाचा विश्वास मनोजवर जो समाजाने दाखवला, भविष्यात तो कुणाला मिळणार नाही. आता जे आंदोलन चालू आहे कोल्हापूरला करण्याचं म्हणतात आणि संभाजीनगरला आंदोलन चालूच झालेलं आहे, ही वेळ आलीच नसती. मनोजला सरकारने सतरा दिवस उपोषण करत असताना मराठवाड्याचा विषय सोडवला होता सरकारने. सरकारने अक्षरशः मराठवाड्याच्या सर्व मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्यायचा निर्णय घेतला होता. पण मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्याचा विषय न सोडवता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र द्या हा विषय वाढवला आणि मराठवाड्याला जे मिळणारं आरक्षण होतं ते मिळालं नाही, म्हणून हे आंदोलनाची लोक तर आंदोलन करणारच आहे. समाज समाज थोडी कुणाच्या कुणाच्या भरोश्यावर आहे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समाजाच्या विविध संघटना एकत्र येतील, कोणी इंडिव्हिज्युअल करतील, तो समाजाला सगळ्यांना अधिकार आहे. सर्वात मोठी चूक ही मनोजची आहे ना.
काही जण म्हणतात की जरांगे पाटलांच्या मागण्या बेकायदेशीर.
आम्ही तर पहिल्यापासून म्हणतो, पहिल्या दिवसापासून. कारण एक लक्षात घ्या, तुमच्याशी मी चर्चा करत असताना सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं, बरोबर. त्यानंतर तुम्ही मराठा आरक्षणाची मागणी कशा कसं करू शकता? मग आम्ही स्वतः मी मराठवाड्यातील आरक्षणाचा विषय मी दोन हजार आठ पासून काम करतो. दोन हजार पंधराला डिसेंबरला माझी याचिका होती. ज्यावेळेस मनोजनी मला पहिल्या वेळेस मुख्यमंत्र्याकडे पाठवलं चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, चोवीसच बहुतेक, तेवीस चोवीस, हां वडी काळाच्या वेळेस, राईट, वडी काळाच्या वेळेस पहिले तिथं तिथून ज्यावेळेस मला पाठवलं तर माझ्यासमोर प्रश्न आला की बा सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं आहे, त्यावेळेस पुनर्याचिका होती, तर काय मागणी करावी आपण?
वडीकर.
कारण आम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर माझा बाप बी मुख्यमंत्री असला तरी मी मागणी काय करणार सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर. पण त्यावेळेस आमच्याकडे एक मार्ग आमच्या हातात होता की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र, त्याचे आपण संदर्भ दिले होते की मराठवाडा हा, हे नवी पिढीला तर काहीच माहीत नाही आज जे आरक्षण मागतात आमची नवी पिढी. अरे बाबा आपण आंध्र प्रदेशमध्ये होतो, त्याच्या पहिले आपण हैदराबाद स्टेटमध्ये होतो, हैदराबाद स्टेटमध्ये असताना आपल्याला मराठा म्हणून आरक्षण होतो, आंध्रामध्ये असताना आपण मराठा म्हणून आरक्षण होत होतो. छप्पनला ही प्रक्रिया झाली, एकोणीसशे एकसष्टला आपण मराठवाडा हा महाराष्ट्रात विलीन झाला, संयुक्त महाराष्ट्रात. तर तिथं आम्हाला जे आरक्षण होतं त्याच वेळेस या महाराष्ट्र सरकारने दिलं होतं. पण दुर्दैव आतापर्यंत जे मुख्यमंत्री होते त्यांनी हे मराठ्यांकडे पाहिलं नाही. मराठा मराठवाड्याची जी मराठा समाजाची जी अवस्था झाली, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, याला राज्यकर्ते दोषी आहे. पण ह्यावेळेस ज्यावेळेस मी मुख्यमंत्र्याकडे मांडला हा मुद्दा, त्यावेळेस मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनी सगळं ऐकून घेतलं आणि हा नवीन मुद्दा आणि त्यांनी लगेच समिती स्थापण्याची घोषणा केली. त्या समितीने स्थाप काम नाही केलं म्हणून शिंदे समिती स्थापन केली. ते तर हायकोर्टाचे जज होते शिंदे साहेब, संदीप शिंदे साहेब, त्यांच्याकडे मी म्हणणं मांडलं आणि सगळं द्यायला आले होते, मनोजनी नाकारलं. हे आमच्या मराठा समाजाचं सर्वात मोठं दुर्दैव की असा नेता मराठा समाजाला मिळाला.
जरांगे पाटलाच्या पहिल्या मागण्या आणि आताच्या मागण्या काही बदल झालाय का?
अनेक बदल झालेले हो, अनेक बदल. आजही तुम्ही त्यांची एक मागणी पहिल्याची सुरुवातीला दाखवून द्यावी आम्हाला. अनेक ज्यावेळेस येणार सोडवायला शासन प्रशासन येणार, नवीच मागणी काही नाही. महाराष्ट्राची करून टाकली, नंतर सगळे सोयरे करून टाकले,
तर सगळे सोयरे
मराठा महाराष्ट्राला कुणबी प्रमाणपत्र द्या, काय मागणी एक काय आम्हालाच माहित नाही. संभ्रम निर्माण केला म्हणून तर समाज दूर झाला यांच्यापासून.
सगळे सोयरीची जी मागणी आहे, अनेक लोक म्हणतात की कायद्यात बसणार नाही.
हम्म
तुम्हाला काय वाटतं, मान्य आहे?
अजिबात नाही हो, कशी काय कायद्यात बसणार? सगळे सोयरे समजा आता आम्ही आम्ही समजा आम्ही आता मी मराठा आहे, पण उदाहरण मी दलित आहे, तुम्ही मराठा आहे, असं धरू आपण गृहीत. असं सगळे सोयरेच झाले ना, माझी मुलगी तुमच्याकडे घ्या, तुमची मुलगी माझ्याकडे, सगळे सोयरेच झाले ना. या बाबाला वाशीला म्हटलो राव आम्ही, हात जोडून म्हटलो, राग का बरं येतो की अनेक वर्ष आपण काम केलंय, आम्ही केलेलं काम मनोजच्या हातात दिलं, का बरं दिलं? किंवा माणूस काम करतोय, उपोषण करतोय, सगळा समाज आहे, आमचं कर्तव्य आहे, आम्ही समाजाचा एक भाग आहे.
मग आता समाजाची दिशाभूल चालू आहे ना जरांगे पाटलाकडून.
आता तर आमचं तर स्टेटमेंट हेच आहे की बाई एस आय टी लागली ती एस आय टी शासनाने प्रकाशित करू नये म्हणून त्यांचा दबाव तंत्र माध्यमातून आंदोलनाचा एक भाग आहे, स्पष्ट मध्ये आमचं राहिलं काय आता? तुम्हाला दहा टक्के मराठ्यांना आरक्षण मिळालं ए सी बी सी, सेंट्रलला तुम्हाला ए सी बी सी आहे. काही मराठवाड्याचे मराठे आमच्या विषयामुळं मनोजच्या आंदोलनामुळं काही प्रमाणपत्र आपल्याला मिळाले, भविष्यात मिळतील ना. अजून आपल्याला एकमेव मार्ग आहे फक्त मराठवाड्यातील पूर्ण मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल, तो एकच विषय कायदेशीर सत्यता आहे. त्याच्याबरोबर दुसरा विषय कोणी आणला असेल तर ते त्याचं अज्ञान आहे, ती समाजाची दिशाभूल
पाटलाचा पण सुरुवातीचा जी मागणी होती ती अशाच पद्धतीची होती, मराठवाड्यापुरती होती. नंतर जो लढा भरकटला त्याला काय करणार? सरकार पॉझिटिव्ह होतं, सरकार देणार होतं, यांच्या मागण्या होत्या, मधीच काय गडबड झाली अशी? म्हणजे तुम्ही सरकारच्या विरोधात गेले, नंतर टार्गेट करणे अशा पण काही गोष्टी बघायला भेटल्या.
नाही. याला सक्षम नेतृत्व मिळालं नाही आम्हाला. नेतृत्वात कसे असतात, सर्व गुण पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे समाजाची. मीच चांगला, मीच चांगला, अरे तू चांगला आहे म्हणून तो समाज तुझ्या पाठीशी राहिला, तो रोल संपला ना. मी मॅनेज होत नाही, मी ते तू होत नव्हता म्हणून तो समाज होता ना. तिथं नेतृत्वाचे गुण कमी पडले आणि समाज भोगतोय.
आम्ही एका मुलाखत घेतली होती का बाळासाहेब
सराटे.
हा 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 हा
सराटे, त्यांचं असं म्हणणं होतं की व्यक्ती प्रामाणिक आहे, त्यांच्या पाठीमागे समाज सुद्धा आहे. फक्त त्यांनी एक म्हणजे सुचवलं होतं की काही वकील मंडळी किंवा ज्यांना ज्ञात आहे, ज्यांना अभ्यास आहे, अशा लोकांना त्यांनी सोबत घ्यावे, त्यांचे विचार बघावे. म्हणजे आता काय झालं की सगळेच येणार, आपल्याला इकडे जायचंय, हे आंदोलन करायचं, उपोषण करायचंय, पण कुठेतरी कायदेशीर बाबी म्हणून ते अज्ञान म्हणजे तितके तिथे ते कुठेतरी कमी पडले असं म्हटलं जातं.
नाही, सुरुवातीच्या काळात मी स्वतः होतो ना. मी दोन वेळेस दोन वेळेस मुख्यमंत्र्यांशी चर्चा मीच केली की मनोजच मला पाठवलं ना. तिथं कमी नव्हती. आमचा रोल काय होता, सरकारशी चर्चा करणे, त्यांना कागदपत्र देणे, त्यांना कन्व्हिन्स करणे. समिती नेमली, समिती हायकोर्टात जज येते, तसं बोलून काही चालत नाही. समितीलाही कन्व्हिन्स केलं, जालन्यातच केलं, याच्या सांगण्यावरूनच केलं ना. देत असताना घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही जसं म्हणता घेतलं का नाही, मग शंका आली ना आमच्या मनात. कुणाचं ऐकतोय का तू? तुला आंदोलन वाढवायचं होतं का? विषय सोडवायचे नव्हते का? म्हणजे आत्महत्या झाल्या त्याला जबाबदार कोण? हे प्रश्न निर्माण झाले ना.
खूप कित्येक लोकांचे जीव गेले ना.
आमचं आम्ही तर आमचं स्पष्ट मत आहे, ज्या दिवशी मराठवाड्याचं आरक्षण नाकारलं त्यानंतर ज्या आत्महत्या झाल्या त्याला सर्वस्वी मनोज जरांगे दोषी आहे. आमचा जीव का बरं जळतो? आम्ही तीस वर्ष काम केले, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारल्यानंतर आपण एक मार्ग शोधला. आणि तुम्ही सराटे सराटेचं बोलतायत, सराटे अभ्यास चांगला माणूस आहे. सराटेकडं आयोगाचं काम होतं, गायकवाड आयोगाचं, माहीत नसेल तर आज पहिल्या वेळेस सांगतो तुम्ही नाव घेतलं म्हणून. मराठवाड्याचं गायकवाड आयोग ज्यावेळेस काम करायला आला, हे सराटे याच्या स्वतःकडं छत्रपती संस्था नावाचं मराठवाड्याचं सर्वेचं काम होतं. मग ह्या अभ्यास होता तर यांनी याच्या सर्वेत गायकवाडांना का दिलं नाही? मराठवाडा हा आंध्रातून आला, त्याला आरक्षण होतं, तुम्ही मराठवाड्याला आरक्षण द्या.
आणि असे अभ्यास आमच्यात निर्माण झालेले. दुर्दैव आमचं. आणि समाज त्यांना
कुठं ना कुठं मग समाजाचं नुकसानच होत चाललंय, कारण पहिल्यांदा समाज मुंबईपर्यंत गेला, घरदार सोडून बाहेर पडला आणि अजूनही बरेचसे आता आंदोलन, अजूनही उपोषण चालू आहे आणि कुठं ना कुठं अपेक्षा असते की अजूनही समाजाने इथे यावं, घरदार सोडून यावं. समाज कुठपर्यंत पाठीमागे लागेल, कारण कुठं ना कुठं ताळमेळ नाहीये जे आंदोलक आहेत. काय वाटतं, काय सांगा?
नाही, ताळमेळ तर हा पहिल्यापासून बी नव्हता, पण ताळमेळ एकत्र आला ना. मनोजच्या पाठीमागं आंदोलन करताना कोणत्या संघटना आंदोलन करत होत्या, सगळे त्यांच्या पाठीशी होते ना हो.
काहीच नाही.
पण नेतृत्व शून्य निर्माण दिसलं तर मग बाकीचे लोक तर काम करणारच ना. त्यांच्या त्यांच्या मागण्यात काय थोडा फरक असेल, पण त्यांची प्रामाणिक लढण्याची तर इच्छा आहे ना. त्यांना कसं काय नाव ठेवू शकतो आपण, यांनीच करावं त्यांनी नाही करावं असं थोडी असतं. ते सरकार पाहिजे, हे ऑपरेशन करून मरतील असं.
काही जण म्हणतात की त्यांच्या डोक्यात हवा शिरली होती, त्याच्यामुळं कुठंतरी.
हवाबिवानी सगळं जास्तच प्रकार झाले. लोकसभा निघून गेली, विधानसभा आल्या, विधानसभेला तर उभं करायचं होतं ना. आम्ही तर तीस वर्ष काम केलेले लोक, आम्ही त्याच्या पाठीशी होतो ना. निर्णय कोणी घेतला होता तीस वर्ष विधानसभेला उभं राहायचं? समाजाने निर्णय घेतला आपल्याला उभं राहायचं म्हणून. प्रक्रिया चालू केली, मनोजनी प्रक्रिया चालू केली. आम्ही त्या प्रक्रियेपासून दूर होतो, पण त्या मागणीला आमचं समर्थन होतं शंभर टक्के. तीस वर्षापासून ज्यावेळेस राज्यकर्तेच आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करत पूर्ण करत नसतील तर तुम्हाला त्या राज्यकर्त्याच्या चळवळीत जाऊन आपलं हक्क घ्यावाच लागतात. ही शेवटची पायरी असते आणि ती समाजाने यांच्या हातात दिली होती. शेवटी साडेतीन चार पाचला उठला झोपेतून, म्हणे नाही आपल्याला लढवायचं नाही म्हणे असं.
आता ते एक सस्पेन्स होता, एक दिवस रात्री झोपेपर्यंत लढायचंय, सकाळी उठल्यावर नाही लढायचं.
अरे साडेतीन पर्यंत लोक तिथे होते, चार वाजेपर्यंत लोक होते तिथे. आणि समाजाने काय केलं, मग संभाजीनगरमधून समजा पाच दहा लोक आपण सगळेजण उभं राहणार होतो, आमच्यात एकमत झालं नाही म्हणून आम्ही काय ठरवलं, बा तू ठरव आमच्यापैकी कुणाला तरी एक कर.
हा
तोही निर्णय त्यांच्या हातात दिला होता.
तुमचे तुम्ही ठरवा.
हा, मग यांनी निर्णय का बरं नाही घेतला? मग यांनी कुणाशी चर्चा केली ना? हा शहाणा तर म्हणत होता राज्यकर्त्याला घरात येऊ नका, आपल्या आपण गावात नाही येऊ दिलं ना समाजाने. आणि हे शहाणे रात्री दीड दीड दोन दोन वाजेला एकटा रूममध्ये बोलत होता. काय सेटलमेंट केली यांनाच माहिती आहे ना. सेटलमेंट काय झाली, काय घेतले आणि काय बोलले आणि समाजाला मातीत घातलं. आज समाज नाही आहे आज.
नाही
हे मागच्या आंदोलनातून आपण पाहिलंय. बरं, आम्ही का बोलतोय, तो आज बी मराठवाड्याचा विषय घे ना, आजही तू मराठवाड्याचा राहिल्याचा मराठवाड्याचा विषय घे, बस तो विषय तुझ्या हाताने पूर्ण होईल. आणि आम्ही आमचं मागचं स्टेटमेंट सांगतो, आम्ही पाया झालेलो आहे मराठवाड्यातील कुणबी जातीच्या प्रमाणपत्राचा, आम्ही पाया झालेलो आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही, समाजाने नाकारले, पण तू कळस हो, तुला संधी होती ती गेली, पुन्हा तू संधी निर्माण कर, लढ, बाकीचे विषय घेऊ नको.
अशी आमची सूचना आहे.
तर यामुळे आता नुकसानच झालंय का? कारण आपल्याला जे आंदोलन होतं एसईबीसी ते ते सॉरी आरक्षण होतं ते पण गेले.
हा, ई डब्ल्यू एस गेलं महाराष्ट्राचं, ए सी बी सी मिळालं.
ईडब्ल्यू एस गेला,
हां,
ईडब्ल्यू एस कोणामुळे गेलं वा असं वाटतं तुम्हाला?
सरकारने काय केलं, पहिले ई डब्ल्यू एस होतं, आरक्षण नव्हतं म्हणून आपल्याला दहा दहा टक्के ए सी बी सी दिलं. ज्यावेळेस तुम्हाला सेपरेट आरक्षण दिल्यानंतर तुम्ही ह्या घरातून त्या घरात गेले ना, आणि ते दहा टक्के काय कमी आहे का? हे गैरसमज आहे आपल्या मराठ्यांचा, मराठा मुलांचा, राज्यकर्त्यांचा, आंदोलनकर्त्याचा. पहिले दहा टक्के मराठा होता, बरोबर आहे, तुम्हाला सेपरेट दहा टक्के दिलं. या दहा टक्क्यात मराठा कोणताच नाही ना हो. अहो, या महाराष्ट्रात कोणत्या एका जातीला दहा टक्के आरक्षण नाही आहे, आमच्या दलित बांधवाला पण नाही आहे, आदिवासीला बी नाही आहे. ते सातमध्ये खेळतात, ते तेरामध्ये खेळतात. हां, एकोणीस टक्केच हे खेळतो ओबीसी, एन टी वाले दहा अकरा टक्के, मराठ्याला दहा टक्के दिले ना. सरकार अजून काय करेल तुमच्याकडून? सरकारने काय द्यायला पाहिजे? उद्या चर्चा झाली आमची तिथं समजा, तर काय काय कोणत्या तोंडाने काय मागणार आम्ही? म्हणून आम्ही भविष्याची मागणी केली की हे दहा टक्के उडालं, हे कोर्टात जाणारच आहे, गेलंच आहे, आता सरकार बाजू मांडणार आहे. समजा भविष्यात उडालंय, दहा टक्के जे ई डब्ल्यू एस आहे आज आपल्याला, ते वीस टक्के करा. वीस टक्के केलं तर मग मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील मराठ्याला लोकसंख्येप्रमाणात आरक्षण मिळेल सरकारने, आणि ते होऊ शकतं. कारण आज दहा टक्के तुम्हाला ई डब्ल्यू एस आहे ते सगळ्या समाजासाठी, आमचं दहा टक्के उडाल्यानंतर हे दहा टक्के याच्यात महाराष्ट्र शासन वाढवू शकतो. ते मिळालं तर जे आज ई डब्ल्यू एसमध्ये त्यांनाही न्याय मिळेल आणि मराठ्यांनाही न्याय मिळेल. जे ओबीसीत आहे ते ओबीसीत आहेच, मराठवाड्याचे काही आलं पहिल्यापासून आमचे ओबीसीत आहेच मराठा.
पण ते म्हणतात की त्यांच्यामुळे कुणबी नोंदी सापडल्या, अनेकांचा फायदा झाला, पहिल्या गोष्टी होत नव्हत्या, कुठेतरी हे त्यांच्या आंदोलनाचं.
नाही, हे हे सत्यता आहेच हे, पण हे किती टक्के आहे जे आज मराठवाड्यात आपल्याला आरक्षण मिळाले त्याचे प्रमाणपत्र किती मिळाले? माझ्या आकड्याप्रमाणे आम्ही दोन लाख पावणे दोन लाखाच्या पुढे सरकलो. ही सत्यता आहे ना. मी स्वतः म्हटलो ना, विषय आमचा असला मनोज आंदोलन कोण हे मिळालं, पण पूर्ण मिळालं होतं मराठवाड्याला, नाकारलं तू ते ते पण सांग ना, तुझ्यामुळे आत्महत्या झाली ते पण सांग, ते सांगत नाही तो. आणि म्हणतो अठ्ठावन्न लाख सापडले, एकोण एक अठ्ठावन्न लाख त्याचा आकडा आहे. अज्ञानी माणूस. हे अठ्ठावन्न लाख कोणते? जे आमचे मराठा विदर्भात आहे, उत्तर उत्तर महाराष्ट्रात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, जे पहिल्यापासून ओबीसी आहे त्यांचे आकडे आहे ते.
ज्यांना ऑलरेडी आरक्षण आहे.
हा, म्हणून ते सरकारने शोधलं तर आकडे झाले. म्हणतो माझ्याच मुळे. अरे तू आता जन्माच्या पहिल्यापूर्वीची आहे ना ते. हा, याच्यामुळं तर मराठ्यांचं तर नुकसान झालंच झालं. मराठा समाजामुळं, या आमच्या आंदोलनामुळं मनोजच्या समाजा समाजात धुई निर्माण झाली. आम्हाला एकत्र करायला त्रास होऊ राहिला हो.
असं नाही आहे. कोणती चळवळ काढा तुम्ही, सेवा संघ काढा, संभाजी ब्रिगेड काढा, छावा काढा, कोणती छावा आगाऊ छावा काढली तर कोणत्याही समाजाबद्दल आम्ही अपशब्द वापरले. याच्या आंदोलनामुळं आमच्यात दुही निर्माण झाली. मिळालं तर काहीच नाही. बरं, ओबीसीला काही समजत नाही. अरे बाबा, आम्हाला ओबीसीत मिळालंच नाही, मग तुम्ही बी नाराज नका हो ना. ते अज्ञानी, आमचे अज्ञानी, आमचा या आंदोलनाचा नेता मग अज्ञानी, असातला प्रकार आहे.
त्यांनी पुन्हा एकदा सरकारला दोन महिन्याचा अल्टिमेटम किंवा टाइम दिला. सरकार आता हे निर्णय घेईन का बरं?
दोन महिने काय, ते दोन महिन्यानंतर अजून चार महिने दे, त्याला राहिलं काय काम आता? काय काम आहे का त्याला? कुठं काही आहे का त्याची संघट ध्येय धोरणं काही संघटनेला असतात ना. एखादा विषय पूर्ण केला काय आहे का? कोपर्डीच्या माणसाला मारलं, त्या आरोपीला मारलं, त्यावेळेस आम्हीच होतो यांच्या पाठीशी. कोण होतो ना, छाती ठोकपणे सांगावे नाही. काय ध्येय धोरणं असतात संघटने, त्याच्यावर काम करावं लागतं. आता पुन्हा या चर्चेला महिनाभरात या जातील, ज्यांना जे अज्ञानी, आमचा समाज अज्ञानी हो, भावनिक जातील, चर्चा करतील. पण आम्ही एवढं काम केलं आणि आम्हाला दुःख नाही. हे आंदोलन केलं, ह्याच्या आंदोलनात आता चार ते पाच लोक वारले आत्ताच्या आंदोलनात. याला दोष कोण आहे? कोणी कोणी असेल ना, किशोर चव्हाण तरी असेल, नाही तर मनोज तरी असेल, किंवा अजून कोणीतरी असेल, किंवा जे मेले त्यांचे आईवडील तरी असेल. तू आंदोलन केलं तर आत्महत्या होत्या का? मनोज आंदोलन नाही केलं आता आत्महत्या होऊ राहिलं का? याच्या आंदोलनात भावनिक आहे, हो मग त्याची जबाबदारी घ्यावं लागेल ना.
ते लोक भावनिक आहेत, भावनिकतेमध्ये
तुम्ही जसं म्हणलंय मग माझ्यामुळं मिळाले प्रमाणपत्र पण मिळाले, मग ही आत्महत्या झाल्या तुझ्यामुळं, तिचे घर उद्ध्वस्त झाले. असं नसतं. आमचं नेतृत्व, आमच्या या आंदोलनाला नेतृत्वहीन नेतृत्व मिळालं ते समाजाचं दुर्दैव आहे.
बरं, आता जे इथं जे आंदोलन चालू आहे किंवा संभाजीनगरला किंवा ते कोल्हापूरला, ते यांच्याकडून जे मागण्या आहेत त्या सरकारकडून पूर्ण होऊ शकतात का?
संभाजीनगर नाही, आता हे संभाजीनगरला आंदोलन चालू आहे, ते आता चालूच आहे. तर त्यात त्यांच्याशी माझी चर्चा झाली. मी माझी स्पष्ट भूमिका पहिल्यापासून आहे. जसं मनोजने मला बोलवलं होतं मराठवाड्याचं आरक्षण फक्त, मग सुप्रीम कोर्टाचं आरक्षण नाकारल्यानंतर मनोजने बोलवलं, मी विषय काढला. तर मराठवाड्याचा विषय जिथे असेल आणि आंदोलन करताना आम्हाला विनंती केली असेल तर तुम्ही मार्गदर्शन करा, तर माझी मार्गदर्शनाची भूमिका आहे. आणि आम्ही याच्यासारखं नाही आहे, आम्हाला शुगर झालेलं आहे, बी पी आहे, समजा मी उपोषण केलं तर शुगरमध्ये येतं ना ते, याच्यासारखं ते येडेचाळे करणार नाही ना. मी काही खाल्लं नाही, हे कसं काय वाढलं? अरे बाबा रिपोर्ट असतात राजा, तुला माहीत नसेल तर पोलिसामार्फत दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्याकडे रिपोर्ट असतो. तिथं तर तुम्हाला समाजाचं नाव त्यांनी प्रकाशित केलं नाही, ते त्यांचं नशीब त्या सरकारने. असं नसतं ना, उपोषण उपोषणच असतं. करायचं असेल तर उपोषण करावंच लागतं, ते ब्लड द्यावंच लागतं तुम्हाला, त्या ब्लडमध्ये सगळं येतं.
बी पी काय आहे तुमचा, शुगर आहे, किती खाली गेले, काय खाल्लं नाही खाल्लं, सगळं येतं ना, अशातला भाग आहे. ते हे आंदोलन जे चालू आहे इथलचं आहे. आता कोल्हापूरचा आमचा काही संवाद झाला नाही, त्यांनी बोलवलं तर आम्हाला जावंच लागलं, आम्ही समाजाचे कार्यकर्ते. पण कुठेही गेलो तर फक्त मराठवाड्याचा विषय. आणि सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने ए सी बी सी अडवलं तर ई डब्ल्यू एस वीस टक्के करा. या व्यतिरिक्त कुणाची काही मागणी असेल इथूनच रामराम, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही कुणाला थांबू शकत नाही. पण कोणी आम्हाला विचारलं पण आम्ही सत्य मांडणार. कोल्हापूरने चुकीची भूमिका घेतली, काही मागण्या केल्या, अमकं ढमकं काही इतरच्या काही असल्या तर आम्ही आमचं मत आम्ही प्रकट करणार.
जसं तुम्ही म्हणले समाज आपला भोळा भाबडा आहे, काय आवाहन कराल? म्हणजे आता समाजाने काय करावं? समाज वर्षभर पाठीमागे फिरला किंवा इतके फिरतोय, आजही आंदोलन जे काही आंदोलक आहेत त्यांच्या पाठीशी उभा राहतो, काय आवाहन कराल? म्हणजे
मी समाजाला नम्र विनंती करतोय, जे मिळालं ते तुम्ही समजून घ्या. आज मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळालं, सत्यता आहे. ज्यावेळेस उडल त्यावेळेस पाहू आपण. मराठवाड्यात काही जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, ज्या मराठ्यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र आहे ते ओबीसीत आहे, बरोबर आहे. राहिला आर्थिकचा बोजा, अण्णासाहेब पाटील मंडळाकडून दहा लाख रुपये मिळत होते, आता पंधरा लाख विना व्याजाचे पैसे मिळतात. झालं. आपली सारथी संस्था आहे पुण्याला, ही मराठा क्रांती मोर्चाची देण आहे, आमच्या नसा आहे त्या सारथी संस्था. सगळ्या शिक्षणाचा खर्च सारथी संस्था उचलू राहिली मराठ्यांच्या मुलांचा, मराठ्यांच्या कुणबी मुलांच्या. तुम्हाला एक रुपयाची गरज नाही मराठ्यांच्या मुलांना मुलींना. एम पी सी असेल, यू पी सी असेल, ट्युशनचे पैसे देतात ते, जाण्या येण्याचं भाडं देतात, राहायचे पैसे देतात, पैसे एक रुपया लागत नाही. आत्महत्या करायचा प्रश्न कुठं काय होतो? फक्त तुम्ही स्वतःचं अज्ञान दूर करा, आत्महत्या करू नये. आणि आपण मराठीच नाही, जे मागण्यासाठी आपण लढणारच आहे. पण आत्महत्या केल्या, एवढ्या तीनशे आत्महत्या केल्या, आरक्षण मिळालं का? मग कोणी केल्यामुळं आरक्षण मिळेल हे मराठ्यांनी गृहीत काढा. आणि आता याच्यानंतर ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्याबद्दल आमची सहानुभूती राहणार नाही, कारण तुम्हाला सर्व काही मिळत आहे.
लढूया आपण.
हा, लढूया ना, पण आत्महत्या काय केला? महाराजांचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, हे आता छावा चित्रपट आला, एवढा संघर्ष करतोय आणि आपण आत्महत्या करायची, काय फायदा त्याचा? तर आत्महत्या करू नये आणि जे मिळालं आहे त्याचा उपयोग घ्या आणि समाजाची प्रगती करा.
मध्यंतरीच्या काळात जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण सुद्धा उचललं होतं, त्याच्यामध्ये सुरेश धसांचा तेवढाच सहभाग होता. पण जेव्हा सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. काही लोक म्हणत होते की एवढ्या लवकर टीका नव्हती करायला पाहिजे, त्यांचं समजून घ्यायला पाहिजे. या प्रकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, मी आम्ही स्वतः धनंजय देशमुख त्याचा लहान भाऊ जो आहे त्यांना आम्ही दोन दोन वेळेस जाऊन आलो आम्ही मस्साजोगला, चर्चाही केली आहे. आणि मनोजचंही काम होतं, तो होता तिथे, सगळे करत होते. पण जसं असं तुम्ही धसचा विषय काढला आहे, पण धस एक राजकीय माणूस आहे, लक्षात घ्या, त्याची मर्यादा आहे. आणि जे काही तपास यंत्रणेत प्रगती झाली आहे फक्त धसामुळंच झालेली आहे.
धसामुळे झाली. एक राजकीय पक्षाचा आमदार स्वतःहून पुढे येऊन सरकारची खेटतोय समाजाची भूमिका घेऊन, त्याच्या भूमिकेला एकदम तुम्ही निगेटिव्ह म्हणू नका, समाजद्रोही म्हणू नका, असं अजिबात नाही चालणार. आणि यांनी म्हणल्यानं काही होत नाही, तुम्ही लक्षात ठेवा. मनोजच्या बोलण्याकडं काय म्हणला आणि काय नाही ते आता बोलण्याला पुरते राहिलेले आहे. समाज म्हणून आम्ही धसच्या सोबतच आहोत. राजकीय पक्ष आहे ना हो, सत्ताधारी पक्षाचा कोणी आमदार सरकारच्या विरोधात लढतो का? तो लढतोय ना बिचारा. किती मागण्या मान्य केल्या त्याने. एक मागणी केली, मुख्यमंत्री गेले का सैन होते. आता मनोज जाईल का तिथं मागणी घेऊन सही करायला? याला उभं राहू देतील का? याचं ऐकतील का? याची विश्वासार्हता आहे का? कसा न्याय मिळेल? म्हणून धसची जी भूमिका आहे किंवा त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती लोकांना पटत नसेल, पण थोडा अभ्यास करा. तो राजकीय माणूस आहे, त्याला काही मर्यादा आहे, त्याच्या मतदारसंघात त्याला विकास करायचा आहे, समाजाचं प्रेम त्याला सोडायचं नाही आहे. तर काही गोष्टी सोडून पुढं चालू आणि चांगलं चालू झालं.
काही जण म्हणत होते की सुरेश धस हे जरांगे पाटलांना वरचढ ठरतायत किंवा त्यांचं क्रेज जास्त वाढतंय म्हणून कुठंतरी आता हे त्यांच्यावर टीका करतात.
हे पहिले संपले हो. ज्या दिवशी मराठवाड्याचं आरक्षण संपलं त्याच दिवशी संपलं आमच्या नजरेत मनोज. तुम्ही एक लक्षात घ्या ना, ज्यावेळेस मराठवाड्याचं आरक्षण सरकार देतं तुम्ही घेतले नाही, तुम्ही कोणत्या उंचीवर स्वतःला समजता? आमच्या बोलता बोलता डोळ्यात पाणी येऊन जातं ना, म्हणजे राग येतो, काय करावं काय नाही. सरकार दिलंय तुम्ही घेतलं नाही आणि महाराष्ट्राचं केलं, मग हे नुकसान झालं ना. आणि तुम्ही म्हणता धसच नाव काय, काय काही फायदा नाही. या वेगळ्या गोष्टी असतात, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असं नसतं. नाही मग
आता जरांगे पाटलांच्या मागे समाज आहे का?
अजिबात नाही हो, पुढे बी राहणार नाही, राहणार नाही. का राहणार नाही? एक लक्षात घ्या, पुन्हा सांगा, समाज पूर्ण राहिला होता. नेतृत्व गुण जे लागतात, तुम्ही पहिला मराठवाड्याचा मुद्दा घेतला असता तर हे मराठवाड्याचे मराठे शंभर टक्के नेहमी करतात, तुझ्याच पाठीशी राहिले असते ना बाबा. तू महाराष्ट्राचा मुद्दा करून टाकला, मराठवाड्याचा सुटला का? नाही सुटला. आज आमच्यासारखे लोक, समाजाचे लोक आरक्षणात हक्काचं आरक्षण याच्यामुळे नाही मिळालं ना. सरकार जाऊ दे, सरकार तर बाजूला, सरकार सरकार असतं, आंदोलनाच्या नेत्यामुळे नाही मिळालं, आत्महत्या हो राहिल्या. ज्या समाजाला आरक्षण नाही मिळालं, आमच्या मराठवाड्यातील राहिलेल्या मराठ्यांना एक वर्ष नाही, एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला. मागच्या जाहिराती निघाल्या होत्या आणि त्यात सगळ्या जाहिरातीत आपले मुलं गेले असते. मग नुकसान याच्या झालं, हे कमी जास्त काय झालं, हे होत राहतं. जे संपले ते नावं ठेवणारे बोलण्यापुरते मर्यादित असतात. आता हे मुंबईला जायचं म्हणतो, जाय ना म्हणा मुंबईला, मग अधिवेशन आहे आता तीन तारखेपासून, बैस बोलतो ना, मीच आव्हान करतो, बैस अधिवेशन आहे तीन तारखेपासून, बैस काय आंदोलनाचं कारण राहिलेला प्रश्न सोडून घे, बोलून पाय म्हणला समाजाला.
ते मागच्या वेळेस म्हणले होते की आता आंदोलन उपोषण नाही करता झटपट आंदोलन करायचं.
उपोषणच केलं, काय केलं? कोण आलं उपोषण सोडायला?
सुरेश.
प्रशासन आले, प्रशासन आलं, राज्यकर्ते आले, समाज आला, बिचारा धसच आला. ते दोन तीन मागण्या बिचाऱ्यांनी मराठवाड्याची समिती आमकं काहीतरी केलं त्यांनी, त्यालाच ना <laughs> असातला प्रकार आहे.